तारीख आहे सहा मार्च दोन हजार चोवीस, वार होता बुधवार. नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मर्डर होतो, एक हाफ मर्डर होतो. आता ज्यावेळेस पोलीस याचा तपास करतात त्यावेळेस मात्र धक्कादायक खुलासे होतात. आजकालचा जमाना असा आलाय ना की कोणावरती विश्वास ठेवावा आणि कोणावरती ठेवू नये असा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. कारण जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. पण नुसतं फसतं असं नाही तर ते काही लोकांचं आयुष्य फस्त होऊन जातं. अशाच पद्धतीची घटना आपल्याला बघायची, त्यासाठी आपल्याला जायचं आहे नाशिकला. पण तत्पूर्वी आपलं जे डी एस डीचं चॅनल आहे त्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. रोज रात्री साडेआठ वाजता आपण पाठीमागच्या चार पाच वर्षापासून व्हिडिओ अपलोड करतोय, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दररोज साडेआठला येईल जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं, बेलचं आयकॉनचं बटन दाबलं आणि ऑल सिलेक्ट केलं तर. तर आता आपण नाशिकमध्ये पोहोचलेलो आहोत. तर नाशिक शहरातील नाशिक रोड आहे, त्या ठिकाणचं एक लहरा गेट आहे, त्या ठिकाणचं सामनगाव हा रोड आहे, त्या भागामधले तांबोळी हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलच्या बाजूला जगतापमळा वगैरे असा भाग आहे आणि त्या परिसरामध्ये एका रूममध्ये सुदाम रामसिंग बनेरिया नावाचा तीस पस्तीस वर्षाचा व्यक्ती भाड्यानं राहतो आहे. त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे, पत्नीचे नाव आहे क्रांती आणि यांचं वय साधारण एकोणतीस तीसच्या आसपासचं आहे आणि यांना आयुष, खुशी आणि पियुष अशा पद्धतीची मुलं आहेत. आता हे जे सुदाम बनेरिया आहेत ते एक लेहरे मेन गेट आहे त्या ठिकाणी पाणीपुरी भेळपुरी यांचा स्टॉल लावत आहेत. त्याच्यातनं त्यांना चार पैसे मिळत आहेत, त्यामुळे त्यांच्या संसाराला मदत होते, त्यांचा सुखानं संसार चालू आहे. आणि या सुदामची एक बहीण आहे, त्या बहिणीचा एक मुलगा आहे, त्या मुलाचं नाव आहे अभिषेक राजेंद्र सिंग, म्हणजेच हा यांचा भाचा आहे. आणि या भाच्यानं नुकतंच त्याचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि तो नोकरीच्या शोधामध्ये होता. आता यावेळेस या मामानं त्याला सांगितलं की बाबा तू नोकरीच्या बिकरीच्या भानगडीमध्ये पडू नकोस, त्यापेक्षा तू नाशिकला ये, माझ्याकडे राहा, पाणीपुरीचा स्टॉल लाव, म्हणजे रोज संध्याकाळी चार पाच वाजता कामावर जायचं आणि रात्री आठ नऊ दहा वाजता माघारी यायचं. नोकरीपेक्षा जास्त पैसे याच्यामध्ये मिळतात आणि इन्व्हेस्टमेंट कमी आहे, कष्ट कमी आहेत, पैसा मात्र चांगला मिळतो आहे, असं त्या मामानं आपल्या भाच्याला सांगितलं आणि आपल्या भाच्याला नाशिकला बोलावून घेतलं. त्यानंतर त्याला आपल्या घरामध्ये ठेवलं, त्याला पाणीपुरीचा स्टॉल लावून दिला. त्याच्यानंतर आता मामा आणि भाचा दोघंही कामाला जायला लागले, म्हणजे दोघंही पाणीपुरीचा ठेला लावायला लागले, दोघांनाही चांगले पैसे मिळायला लागले. आणि भाचा जो आहे तो नोकरीचे पण शोध घेत होता, नोकरी मिळाली तर नोकरी, नाहीतर हा व्यवसाय चाललेलाच आहे. अशा पद्धतीने सगळं सुरळीत चालू होतं. पण या सुरळीवरती कोणीतरी तिरळी नजर पाडून बसलेलं होतं आणि एक अशी घटना घडली ज्यामुळे मामा, मामी, त्यांची मुलं आणि भाचा हे सगळे बर्बाद झालेले होते. अशी एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली होती. तारीख होती सहा मार्च. आता या दिवशी मामा जो आहे तो त्याच्या पाणीपुरीच्या ठेल्यावरती गेला होता आणि त्यानंतर आता काही चार पाच वाजता गेला. त्याच्यानंतर रात्रीच्या आठ नऊ वाजायची वेळ आली होती आणि त्यावेळेस एक शेजारची व्यक्ती धावत धावत पळत पळत आली, आरडत ओरडत आली आणि सांगितलं फार भयंकर घटना घडली आहे आणि तू आता घरी चल. आणि त्या सुदामला घरी घेऊन आले. घरी गर्दी जमलेली होती. हा ते गर्दीमध्ये वाट काढत सुदाम घरामध्ये शिरला. आतमध्ये त्याचा भाचा अभिषेक जखमी अवस्थेमध्ये रक्तबंबाळ होऊन पडलेला होता. पत्नी क्रांती जी आहे ती रक्ताच्या थरोळ्यामध्ये निष्प्राण होऊन पडलेली होती. आता हे सगळं बघून घरामध्ये प्रचंड आरडाओरडा सुरू झालेला होता. आता स्थानिक लोक जे आहेत त्यांनी नाशिक रोड पोलिसांना माहिती दिली होती. पोलिसांचं पथक काही वेळातच त्या घटनास्थळी दाखल झालेलं होतं. आता या ठिकाणी त्या मामीच्या मानेवरती चाकून वार करण्यात आले होते आणि अभिषेकच्या गळ्यावर सुद्धा वार झालेले होते. याच्यामध्ये ती मामी ठार झाली होती आणि अभिषेक अत्यंत गंभीर जखमी झाला होता. त्याला बोलतासुद्धा येत नव्हतं, पण खानाखुना करून त्यानं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला आणि प्रथमदर्शनी जे दिसत होतं त्यावरून असं समोर आलं की कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं यांच्यावरती हल्ला केला. याच्यामध्ये मामीचा मृत्यू झाला आणि भाचा जखमी झाला. आता यांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्या अभिषेकवरती उपचार सुरू झाले आणि मामी जी आहे तिचा मृतदेह हा ताब्यामध्ये घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला होता. आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, चौकशीला सुरुवात केली होती. पण या ठिकाणी एक गोष्ट खटकत होती. एक पाणीपुरीवाला, त्याची बायको आणि त्याचा भाचा यांच्याबरोबर कोणाची काय दुश्मनी असू शकणार आहे? जर कोणाची दुश्मनी त्या पतीबरोबरती असती तर त्या पतीवरती हल्ला झाला असता, किंवा कोणाची दुश्मनी त्या भाच्याबरोबरती असती तर भाच्यावरती हल्ला झाला असता. पण या ठिकाणी भाचा जखमी झालेला आहे, हत्या मात्र झाली आहे त्या महिलेची, त्या पत्नीची. बरं, कोणाचा या पत्नीबरोबर काय वाद असता तर तिच्यावरती हल्ला झाला असता, पण ह्या ह्याला पण का जखमी केलं मग? म्हणजे हा भाचा जो आहे तो जखमी झाला होता. आता हे नक्की गौडमंगाल काय होतं? आता घरामध्ये मुलं वगैरे होती पण ती सुरक्षित होती. आता चोरी लुटमार वगैरे झाली का? पण त्याची काही चिन्ह दिसत नव्हती. मग एक हत्या आणि एक हाफ मर्डर का झाला? पोलिसांनी घटनास्थळाचं सगळं निरीक्षण केलेलं आहे, पंचनामा केलेला आहे, आजूबाजूच्या लोकांची चौकशी केलेली आहे, त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे, पण कोणीही बाहेरची व्यक्ती या ठिकाणी आल्याचं जाणवत नव्हतं. कोणीही बाहेरून कोणी आलंय, बा इथून कोणी जाते असं पाहिलेलं नव्हतं. मग हा सगळा प्रकार कसा आणि का घडलेला असेल? आता तपास तर चालू होता. पती सुदाम जो आहे त्यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. तपासाची गती वाढलेली आहे आणि यावेळी अनुभवी पोलिसांना वेगळीच शंका यायला लागली होती. या प्रकरणामध्ये बाहेरील कोणी व्यक्ती असण्याची शक्यता फार कमी होती. घरातीलच व्यक्तीनं हे सगळं घडवलेलं असावं, पण घरामधलं नक्की कोण? आता तो पती तो कामावरती होता, पत्नी घरी होती, भाचा घरी होता, मुलं घरी होती. आता यांच्यापैकीच कोणीतरी असणार, तर ते मुलं असण्याची शक्यता नाही.
मग पती पत्नी भाचा, आता यांच्यामध्ये नक्की कोण असावं? तर पोलिसांनी मग सगळ्यांचे मोबाईल तपासले, सगळ्यांची कसून चौकशी केली, तांत्रिक बाबी तपासल्या, पोलिसांच्या पद्धतीनं पोलिसांनी तपास केला. आणि ज्यावेळेस तो भाचा जो आहे तो शुद्धीवरती आला होता, तो बोलत तर नव्हता पण खानाखुना करून त्याच्याकडून माहिती घेतलेली होती आणि धक्कादायक बाब समोर आली होती. आता हा प्रकार कुणी बाहेरच्या व्यक्तीनं घडवलेला नव्हताच, तर अस्तनीतील निखाऱ्यानंच हे सगळं घडवलेलं होतं. आता मामा, मामी आणि हा मामला, हा नक्की प्रकार काय होता? तर सुदाम, त्याची पत्नी क्रांती, त्याची मुलं आणि पाणीपुरीची गाडी, सुखानं संसार. त्याचा भाचा येतो, त्यांच्याबरोबर राहतो आणि भाचासुद्धा त्यांच्याबरोबर काम करतो. आता त्या अभिषेकचं भाच्याचं वय आहे वीस बावीस वर्षाचं. वीस बावीस वर्षाचा हा तरणाबांड पोरगा आहे. मोबाईल, वेब सिरीज बघून त्याच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार येत आहेत, नको नको ते तसले विचार यायला लागले होते आणि घरामध्ये तरुण मामी होती. हळूहळू हा बाबा त्या मामीकडे आकर्षित व्हायला लागला होता. तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता, त्या मामीला अभिभूत करण्याचा प्रयत्न करत होता, तिला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्यासाठी मग वेगवेगळे प्रयत्न करत होता, वेगवेगळ्या पद्धतीने वागत होता. पण ती मामी त्याला प्रतिसाद देत नव्हती. तो मात्र तिच्यासाठी तडफडत होता, तळमळत होता. अशाच पद्धतीनं तळमळीत आणि तडफडीत काही दिवस निघून गेले होते. सहा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी नेहमीप्रमाणे मामा जो आहे तो दुपारी कामावरती गेला होता. आता घरामध्ये भाचा अभिषेक आणि मामी दोघंच होते. आता यावेळेस यानं त्या मामीबरोबर ती लगट करण्याचा प्रयत्न केला होता, तिच्याकडे शरीरसंबंधाची मागणी केली होती, पण याला त्या मामीनं नकार दिला आणि त्यानंतर मात्र अभिषेकला तिनं धमकावलं, खडसावलं आणि तुझे कारनामे तुझ्या मामाला सांगेल अशा पद्धतीची धमकी दिली. यामुळे तो अभिषेक बिथरला आणि मामी आपल्या मामाला सांगेल, आपली बदनामी होईल आणि आपले संबंध हे बिघडले जातील आणि मामीसुद्धा आपल्याबरोबर संबंध ठेवून देत नाही, म्हणजे ना खाना ना पिना आणि बिल आया बारा आणा अशा पद्धतीनं आपली अवस्था होईल. आणि त्यामुळे या भाच्याला आपल्या मामीचा प्रचंड राग येतो आणि मग घरामधून तो चाकू घेतो आणि त्या मामीवरती हल्ला करतो, तिला मारहाण करतो आणि तिच्या गळ्यावरती वार करून तिला त्या ठिकाणी ठार करतो, तिला संपवून टाकतो. आणि काही क्षणातच ती मामी जी आहे ती खाली रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडते, तडफडते आणि तिचा मृत्यू होतो. आता आपल्या पडून आपल्या मामीचा मृत्यू झाला आहे हे त्या अभिषेकनं पाहिलं, पण अत्यंत थंड डोक्यानं त्यानं विचार केला, आता यातून बाहेर कसं पडायचं. याच्यासाठी मग त्यानं बनाव रचायला सुरुवात केली. म्हणजे अभिषेकनं स्वतःवरती चाकूनं वार करून घेतले आणि स्वतः जखमी झाला, म्हणजे कोणाला संशय येणार नाही असं त्याला वाटत होतं. आता तो जखमी झालाय, तोही रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, पण आता हे सगळं लोकांना कळलं पाहिजे म्हणून मग त्यानं काही लोकांना समजेल, शेजाऱ्यांना कळेल अशा पद्धतीनं नौटंकी केली आणि नंतर तो सुद्धा मग बेशुद्ध पडला किंवा तो सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. त्यानंतर शेजारी पाजारी आले, नंतर मामाला बोलवण्यात आलं, पण पोलिसांनी पुढच्या काही तासातच हा सगळा बनाव उघड केलेला होता.
आता ही माहिती आपण ऐकतो आहोत, म्हणजे जोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतोय तोपर्यंत त्या तो भाचा जो आहे तो दवाखान्यामध्ये होता आणि त्याच्यावरती उपचार चालू होते आणि तो बरा झाल्यानंतर त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही सुरू होणार होती. आता या प्रकरणामध्ये त्या भाच्यानं मामीला ठार केलं होतं आणि याच्यामध्ये मामाच्या मुलांना यानं अनाथ बनवलं, मामाच्या बायकोला मारून स्व त्यांचा संसार उद्ध्वस्त केला, स्वतःचं करिअर यानं उद्ध्वस्त केलं आणि मामा आणि आई म्हणजेच भाऊ बहीण यांच्या नात्यामध्ये सुद्धा कायमचं वितुष्ट आणलं, नात्यांना काळीमा लावला, मामा आणि भाच्याच्या नात्याला काळीमा लावला. मिळालं तर काहीच नाही, पण जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी घडलं, अघटित घडलं आणि जे कधीही भरून न येणारी अशा पद्धतीची घटना या ठिकाणी घडली. आता या घटनेचा अजूनही तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता ही हत्या एकतर्फी प्रेमातून झाली असं माध्यमातून समोर आलं होतं, पण हे असंच घडलं होतं का की इतर काही गोष्टी आहेत हे सुद्धा भविष्यात तपासामध्ये समोर येईल. आता काही माध्यमातून अशी पण माहिती समोर येते की यांची दोन मुलं होती आणि काही माध्यमातून अशी माहिती समोर येते की यांना तीन मुलं होती. तर पण ज्या माहिती समोर आली मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता जर समजा तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याच्याबद्दलची काही अधिक किंवा वेगळी काही नवीन माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पण या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो? आता धडा काय मिळतो हे काय सांगणार? अस्तनीतील निखारे जोपर्यंत आपण ओळखत नाही तोपर्यंत अघटित घटना घडत राहणार आहेत आणि त्यामुळे जे कोणी अस्तनीतील निखारे असतील त्यांना ओळखायला शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट, घराचा उंबरा कशासाठी असतो? बाहेरचे बाहेर राहिले पाहिजेत, घरातले घरात राहिले पाहिजेत. ज्यावेळेस हा उंबरा ओलांडला जातो त्यावेळेस अघटित घटना घडतात, हे सुद्धा आपण पाठीमागं अनेक वेळा बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि त्यामुळे आपण आपल्या मर्यादेमध्ये जर राहिलं तर अशा घटना घडणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट आत्ता सांगितलं ते अस्तनीतील निखारे जर शोधले तरीसुद्धा अशा घटना आपल्याला टाळता येऊ शकतात. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलचं ऑल सिलेक्ट जे आहे ते करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.